नमस्कार, मी लीना. आज आपण करतोय मस्तपैकी गणपती विसर्जनाला जी आपण नेहमी करतो ती वाटली डाळ. आता वाटली डाळ म्हटलं की बरेच जण कच्ची पण करतात आणि शिजवलेली पण करतात, शिजवून कोरडी केलेली वाटली डाळ. आज आपण करतोय ती कोरडी वाटली डाळ, म्हणजे जी शिजवून करतात ती. करायला अतिशय सोपी आहे, अजिबात अवघड नाही आहे. बघूया कशी करायची ते. याच्यासाठी मी साधारण एक वाटीभर, जरा मोठी वाटी होती, चणा डाळ भिजवून ठेवली होती. साधारण एक 4 ते 5 तास झालेले आहेत भिजवून. व्यवस्थित चणा डाळ भिजलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता मिक्सरमध्ये आपल्याला ही थोडीशी जाडी भरडी वाटून घ्यायची, अगदी बारीक वाटायची नाही आहे. 2 टप्प्यात करेन मी. आणि याच्याच बरोबर इथे मी थोड्याशा हिरव्या मिरच्या, मी एक टोटल 4 मिरच्या घेतल्यात त्या, आणि थोडंसं मीठ, हे वाटून घेते आधी. हे का अशी जाडी भरडी वाटून घेतलेली आहे, म्हणजे काही चणा डाळ तशीच राहते, काही जाडी भरडी वाटली जाते, पण आपल्याला ही अशाच पद्धतीने हवी आहे. हे इथे आपलं सगळं वाटून झालेलं आहे. दोन टप्प्यात मी वाटलं, त्यामुळे आता आपलं वाटण तयार आहे. आता आपण कोरडी वाटली डाळ करायला घेऊया. फोडणीसाठी तेल घालते. तेल थोडं जास्त लागतं नेहमीपेक्षा. आणि दुसरं म्हणजे ना, जी तुमच्याकडे घरी जाड बुडाची कढई असेल, पातेलं असेल, शक्यतो ते घ्या. मोहरी घालतीये. मोहरी तडतडली की गॅस बारीक करायचा, जिरं घालायचं आहे, हिंग, त्याच्यानंतर कढीपत्ता, हळद, आणि आता त्याच्यामध्ये हे जे आपण सगळं वाटून ठेवलेलं होतं ते घालते.
आता आपण मिरच्या घातलेल्या आहेत, पण जर तुम्हाला वाटत असेल कमी आहेत किंवा काय तर थोडंसं तिखट घातलं तरी चालेल. साखर आणि मीठ पण आपण घातलं होतं, पण त्याचा अंदाज घेऊन आता थोडंसं मीठ बाकीच्या गोष्टींसाठी घालणार आहोत आणि थोडी कोथिंबीर. आणि ते हे छानपैकी आपल्याला परतत राहायचं आहे. आपली वाटली डाळ ऑलमोस्ट आता तुम्ही बघू शकता होत आलेली आहे. आता ह्याला मी झाकण ठेवणार आहे आणि एक छानपैकी दणदणीत वाफ देणार आहे. मस्त वाफ आलेली आहे. आता याच्यातच आपण ताजा खोवलेला नारळ घालणार आहोत आणि परत कोथिंबीर. आणि त्याचबरोबर गॅस बंद करते मी आता. अर्ध्या लिंबाचा रस घालणार आहे. छान मिक्स करून घेऊया आपण. मस्त आपली खमंग वाटली डाळ तयार आहे. करायला अतिशय सोपी आहे. फक्त तुम्हाला आठवणीने चणा डाळ आधी भिजत घालायला पाहिजे. किमान एक 4 ते 5 तास जर चणा डाळ तुमची छान भिजली तर मात्र ही वाटली डाळ करायला एकदम एक 5 ते 10 मिनटं पुरेशी आहेत. चला तर मग अशाच एका छानशा रेसिपीला बघायला आणि मला भेटायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.